आताची सर्वात महत्त्वाची बातमी, श्री स्वामी समर्थ महाराज गुरूदेव दत्त महाराज मठ शिंगवे पारगाव येथे प्रथम वर्धापन दिनानिमित्ताने श्री स्वामी समर्थ महाराज पादुका पूजन व स्तवन सोहळा रविवार दिनांक सात नऊ दोन हजार पंचवीस रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. माऊली श्री नितीनजी रामदास माले महाराजांनी स्वामी समर्थ चारित्र्यातील सुंदर गोड मधुर आवाजातील अंगावर शहारे आणणारे सुंदर कथेचे वर्णन करून स्वामी समर्थ भक्तांना मार्गदर्शन केले. प्रथम वर्धापन दिनानिमित्ताने श्री स्वामी समर्थ महाराज गुरूदेव दत्त महाराज मठामध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये पादुका आगमन मिरवणूक, पादुका पूजन, स्तवन आरंभ, श्री स्वामी समर्थ कथा आरती, महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या आनंदात उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे निमंत्रक बाबाजी शंकर वाव्हळ आणि श्री स्वामी समर्थ भक्तांनी केलेले दिसून येत होते. धन्यवाद.
जय जय स्वामी समर्थ. साई पुढे होतो. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सर्वांनी इकडे उभे राहा. या इकडे पाहिला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा फिरा फिरा हा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. हा उडी हा. श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.
समर्थ. हा श्री स्वामी समर्थ जय जय. हा पुढं पुढं खेळत चला, ए चला पुढं खेळत चला, चला महाराजांना कुठे घ्यायचं तिथे घ्या. हा या श्री चला पुढं घ्या उडी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा थोडं मागे रे, थोडं मागे, बस थोडं मागे. हा हा मागे. हा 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 चल माग. हा लावा पायाला पाय. हा चला पुढं, चला पुढं. हा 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 लावा पायाला पाय. हा चला चला पुढे, चला पुढं. हा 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 काय श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी उडी उडी. हा हा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी स्वामी समर्थ जय जय समर्थ जय जय भगवान. हा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हो हा हा डबल टाळ. हा ए मागे सर, माग. हा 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 श्री स्वामी स्वामी समर्थ. हा फिरा.
श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. श्रीकांत.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
बोला ना. उद्या सांगतो, उद्या, आज नाही बघावं लागेल, जागा नाही.
प्रत्येकाने आणि परत बाहेर या. व्यवस्थित.
समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मामा ये ना. अरे ये मामा.
आशीर्वाद द्यावे, प्रसादाची वाट पाहे, स्वामी रूप दाखवावे, रूप दाखवावे, दास घ्यावो स्वामी राया, दास घ्यावो स्वामी राया, करुणी मानवाची काया, मानवाची काया, आला भक्ताची भेटाया, द्यावा प्रसाद भक्ताया, प्रसाद भक्ताया, दास घ्यावो स्वामी राया, दास घ्यावो स्वामी राया, दास घ्यावो स्वामी राया. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.